नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, तालुका जत, जिल्हा सांगली. आज आपण सकाळी व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आता सध्याला चालू आहे थंडीचे दिवस, सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर. आणि अशी थंड आहे तुम्हाला सांगतो मी, रानामध्ये काय सगळीकडंच, इथंच नाही, जिथं जिथं पूर आला आहे किंवा जिथं पाण्याचं जास्त प्रमाण आहे तिथं तर असं म्हणजे आपण सांगू पण शकत नाही, एवढी भयंकर थंड आहे. तुम्हाला मी सांगतो, अक्षरशः हाड हाड गोठ गोठवणारी थंड आहे. त्याच्यामुळं का नाही प्रत्येक शेतकऱ्यानं, पशुपक्षी पालकानं एकदम ह्या येणाऱ्या पुढच्या डिसेंबर महिन्यामध्ये आपल्या पशुपक्ष्यांची, आपल्या शेतातल्या फळाफुलांच्या झाडांची, पिकाची काळजी घेणं आणि त्यांची निगा राखणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला मी सांगतो, आता ह्या थंडीच्या दिवसामध्ये आपल्या फळाफुलांच्या झाडांवरती कुठले तर रोग आजार येण्याची शक्यता असते, त्यांना टाईम टू टाईम आपण व्यवस्थित फवारणी देणं किंवा खतपाणी देणं हे गरजेचं आहे. काय त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो, आता आपल्या पक्ष्यांमध्ये तुम्हाला सांगतो, पक्ष्यांची पण काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांच्या शेडमध्ये किंवा त्यांच्या जिथं त्यांचं आपण निवारा केला आहे त्याच्यामध्ये आपण भुसा घालणं गरजेचं आहे. जे रंदा मशीनमध्ये मिळतोय, म्हणजे जिथं रंदा मशीन असते ना तिथं जे मोठ्या साईजचा भुसका भुसा येतोय ना तो भुसा घालायचा, म्हणजे त्यांना ऊब राहत्या. काय त्याच्यानंतर त्यांच्या खाद्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, आपलं ही जे आहे ना मोहरीचं तेल, त्याच्यानंतरनं मेथी, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो बाजरी, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला गहू, ज्वारी, तांदूळ किंवा त्यांचं स्टार्टर वगैरे काय द्यायचं आहे ते सगळं एकत्रीकरण करून त्यांना असं मिक्स सीड आता आम्ही तीच देतोय बघा. आता हे आपले पक्षी सगळे खाऊन एकदम मस्त फिरायला लागले. सकाळी उठल्या उठल्या आपण त्यांना सगळं मिक्स फूड दिलं काय, आणि त्याच्यानंतर ना त्यांना तिथं हिंडायला सोडले बघा. आता निवांत हिंडायला लागले त्यांनी खाऊन पिऊन. त्याच्यानंतर पाण्यामध्ये त्यांच्या खाद्य ह्याच्या प्यायच्या पाण्यामध्ये टेट्रासायक्लिनची पावडर किंवा लेक्झिनची पावडर, ह्या दोन पावडरी अत्यंत महत्त्वाच्या आहेत त्या द्यायला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, असा विषय आहे की हे आता हे आपले पक्षी जे आहेत ना काय, ते पक्षी बघा कशी हिंडायला लागले ती काय. एकदम असं निवांत आपलं मिक्स सीड खाऊन, टेट्रासायक्लिनचं पाणी दिलं होतं ते पाणी पिऊन आता निवांत रानात हिंडायला लागले, किडं मुंग्या खात फिरायला लागले ती. त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो, आता आपल्या शेळ्यांचं तुम्हाला सांगतो. शेळ्यांमध्ये हे बघा, शेळ्यांना आत्ताच आपण बुसकाट वगैरे दिलं होतं हरभऱ्याचं हरभऱ्याचं तुरीचं मिक्स बुसकाट देऊन त्यांना असं आता निवांत तिकडं मैदानात उन्हाला सोडलंय. सकाळ सकाळी पहिल्यांदा त्यांना लिव्हर टॉनिक दिलं. काय लिव्हर टॉनिक दिल्यानंतर मग आपण सुका भुस सुका चारा दिला आहे. ते हो काही रात्री एक शेकोटी केली होती आपण इथं पत्र्याच्या डब्याची. आता सकाळ सकाळी हो का त्या त्या पाठीमध्ये शेकोटी करून का नाही तसा जाळ करून आपण सोडलं होतं. असं दोन टाईम जाळ करणं शेडवरती गरजेचं आहे आणि सुका चारा गरजेचा आहे. तेव्हा आता सुका चारा खाऊन आपला थोडा वेळ बसले की त्याच्यानंतर मग त्याने दुपारी अकरा बाराच्या दरम्यान निवांत हिंडायला खाली जाते ते गवत वगैरे खायला खाली. तिकडे जे आपलं तळं होतं तिथं पूर्ण आता मैदान झाले, तिथं आहे हिरवळ, तिथं ते खायला जातात. आता तुम्हाला सांगतो ह्यांच्या पण खुराकाचं. ह्यांच्या खुराकामध्ये तुम्हाला सांगतो मी, थंडीच्या आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये काट्याळ असेल, हरभरा असेल, तुम्हाला सांगतो सोयाबीन असेल, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो सूर्यफूल असेल, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ज्वारी, बाजरी, मका, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आपलं मेथी, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आपल्याला मोहरीचं तेल, त्या सगळ्यामध्ये मिक्स करून कुठलं तरी एखादं मिनरल मिक्सचर किंवा आपण वैयक्तिक आपण मी आता मी माझ्या जनावरांना वैयक्तिक एक सप्लिमेंट बनवतो, ते तसं सप्लिमेंट बनवून आपल्या आपल्या पद्धतीनं जर करता दिलं तर जनावरांच्या अंगामध्ये एनर्जी राहते आणि गरमी राहत्या, जास्त गारटत नाही ती. थंडीच्या दिवसामध्ये ही काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर आपली जनावरं आजारी पड किंवा काहीतरी मर अशी मरतूक वगैरे असं होत असत्या. त्याच्यामुळं प्रत्येकानं आपल्या जनावरांची योग्य ती काळजी घ्यावी. त्यांना जे आपण खाद्य देणार आहे ते खाद्य चांगल्या व्यवस्थित पद्धतीनं थंडीच्या दिवसामध्ये जे शरीराला गरमी देणारे जे धान्य आहे ते ते खुराकामध्ये त्यांना घालून द्यावीत. आणि दोन टाईम सकाळ संध्याकाळ किंवा निदान एक टाईम तरी शेकोटी बनवावी, त्याच्यानं त्यांना ऊब मिळावी, थोडीशी गरमी मिळावी असं करून. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो जी काय औषधं असतील आपल्या इथं, आता तुम्हाला सांगतो थंडीच्या दिवसात सर्दी आणि ताप ह्या दोन मेडिसिन आपल्या फार्मवरती असणं गरजेचं आहे. मग ती पक्षी असो किंवा मोठी ज कुठलीही जनावरं असू दे, म्हणजे पशुपक्षी कुठलेही असू दे, त्याच्यासाठी ह्या पद्धतीनं प्रत्येकानं आपल्या फार्मवरती नियोजन करावं. आणि काढा सगळ्यात महत्त्वाचा, मी ह्याच्या अगोदर एक व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला काढा. काढा हा आठ दिवसातनं एकदा आपल्या फार्मवरती आपण आपल्या जनावरांना देणं गरजेचं आहे. मग ती उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, नाहीतरी हिवाळा असू दे, कुठलाही ऋतू असू दे. काढा माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा तुम्ही, त्याच्यामध्ये आहे ते काढा कसा बनवायचा, कशा पद्धतीनं द्यायचा. ते काढा बी एकदम स्ट्रॉंग कधी पण आपल्या जनावरांना बनवतो आणि त्यांची ह्युमिनिटी आणि will power वाढवते. सगळ्यांनी असं आपल्या जनावरांची काळजी घ्यावी आणि स्वस्थ त्यांना आणि निरोगी ठेवावं. धन्यवाद.